नमस्कार दर्शक हो, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Digital Nation News. Digital Nation News मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. बहुप्रतीक्षित व फर्दापूर परिसरातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्वाकांक्षी असलेल्या फर्दापूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्राची हायटेक सुविधा असलेली इमारत लवकरच उभी राहील असे स्पष्ट करीत फर्दापूर येथे डॉक्टर व आरोग्य कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानासाठी वाढीव पाच कोटी रुपयांचा प्रस्ताव सादर करा, यासाठी शासनाकडून मंजुरी व निधी मिळवून देऊ अशी ग्वाही माजी मंत्री आमदार abdulsattar यांनी फर्दापूर तालुका सोयगाव येथे बोलताना दिली. फर्दापूर येथे आरोग्य केंद्राच्या इमारतीचे काम पूर्ण होताच येथे अत्याधुनिक आरोग्याच्या दृष्टीने हायटेक सुविधा व त्या प्रमाणात आरोग्य कर्मचारी उपलब्ध असतील असे सांगत फर्दापूर व परिसरात विकास कामांसाठी निधीची कमतरता भासू देणार नाही असे देखील आमदार abdulsattar म्हणाले. आमदार abdulsattar यांच्या पुढाकाराने फर्दापूर येथे मंजूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र इमारत व कर्मचारी निवासस्थान सहा कोटी पंचवीस लाख, फर्दापूर येथील विश्रामगृह बांधकाम करणे तीन कोटी, अजिंठा लेणी ते फर्दापूर गाव अंतर्गत ते हेलिपॅड रोड सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता करणे एक कोटी, राष्ट्रीय महामार्ग चोवीस ते फर्दापूर गावाअंतर्गत सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता करणे एक कोटी, राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न ते फर्दापूर सराई सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता करणे एक कोटी असे एकूण बारा कोटी पंचवीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व पंच्याहत्तर लाख रुपये किमतीच्या बस स्थानकाचा लोकार्पण सोहळा आमदार abdulsattar यांच्या हस्ते संपन्न झाला. भूमिपूजन सोहळ्यानिमित्त येथील चौक परिसरात आमदार abdulsattar यांच्या प्रमुख उपस्थितीत सभा पार पडली. या प्रसंगी मार्गदर्शन करीत असताना आमदार abdulsattar बोलत होते. या प्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रभाकर काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, उपसभापती दारासिंग चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष विनोद मंडलेचा, सयाजीराव वाघ, माजी सभापती धरमसिंग चव्हाण, खालेक पटेल, नगर परिषदेतील शिवसेना गटनेता अक्षय काळे, शिवसेना शहर प्रमुख संतोष बोडखे, युवा सेनेचे कुणाल राजपूत, उस्मान खा पठाण, विलास वराडे, बंडू काळे आदींची उपस्थिती होती. पुढे बोलत असताना आमदार abdulsattar म्हणाले की फर्दापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र गेले अनेक दिवसांपासून मंजूर होते, मात्र जागेच्या अडचणीमुळे याचे काम सुरू झाले नाही. जागेचा तिढा आता आपण गेल्या काही दिवसांपूर्वी सोडविला, त्यामुळे आज बहुप्रतीक्षित प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. येत्या काहीच दिवसात नागरिकांच्या सेवेत ही सुसज्ज इमारत उभी असेल, यामुळे परिसरातील गावांना चांगल्या दर्जाच्या आरोग्याच्या सुविधा मिळतील असेही आमदार abdulsattar म्हणाले. मतदारसंघात आरोग्य सुविधांचे बळकटीकरण करण्यात येत असल्याचे आमदार abdulsattar म्हणाले. विकास कामांचे उद्घाटन झाले ती कामे तातडीने सुरू करण्यात यावी, यासह काम गुणवत्तापूर्ण व निर्धारित वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश आमदार abdulsattar यांनी संबंधित यंत्रणेला दिले.
या प्रसंगी मार्गदर्शन करीत असताना आमदार abdulsattar यांनी फर्दापूर व परिसरात केलेल्या विकास कामाबाबत माहिती देखील दिली. फर्दापूर येथे उभारण्यात येणाऱ्या शिवस्मारक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कचे काम प्रगतीपथावर असून या कामासाठी टप्पा दोनचा निधी मिळताच टप्पा दोनच्या कामाला सुरुवात होणार असल्याचेही आमदार म्हणाले. रावळा ते जावळाच्या वन विभागांतर्गत रस्त्याचा तिढा लवकरच सुटेल असे देखील त्यांनी स्पष्ट केले. फर्दापूर ते चाळीसगाव रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली असून वर्षभरात हा रस्ता पूर्ण होईल असे त्यांनी सांगितले. फर्दापूर येथे उभारण्यात येणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी पर्यायी रस्त्यासाठी प्रस्ताव सादर करावा, यासाठी निधी उपलब्ध करून देऊ असे आमदार abdulsattar म्हणाले. कार्यक्रमास पंपिंद्र सिंग पालवायटी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता अजय टाकसाळे, शाखा अभियंता नितीन राठोड, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता अशोक शाखावर, शाखा अभियंता दीपक मोगडे, राजेश राजगुरू, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हितेश छाबडा, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाखा डुकरे यांच्यासह सुरेखाताई तायडे, अशोक देशमुख, गणेश वाघ, गजानन चाथे, फिरोज पठाण, रवींद्र बाविस्कर, विजू तायडे, कॅप्टन मकसूद कादरी, भीमा बोराडे, शेख मुख्तार, शेख जाकीर, उस्मान खा पठाण, नामदेव सोन्ने, सलीम खा पठाण, पांडुरंग थोरात, रंगनाथ वराडे, अजहर शेख, इम्रान शहा, हर्षल काळे, राधेश्याम जाधव, भारत तायडे, अनिस खा पठाण, गजानन कुडके, छोटूसिंग राजपूत आदींसह फर्दापूर व परिसरातील गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Digital Nation News चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Digital Nation News.